मिरज शहरात मंगलमय वातावरणात मिरज शहरात गणेश चतुर्थीच्या निमित्तानं गणरायाचं स्वागत मोठ्या उत्साहानं करण्यात आलं. सकाळपासूनच शहरात गणेश भक्तांची मोठी गर्दी झाली होती. घरगुती गणपती, सार्वजनिक मंडळाची मूर्ती नेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात संपूर्ण शहर दुमदुमून गेलं होतं. मिरज शहरासोबत ग्रामीण भागातील गणेश भक्त श्रींची मूर्ती आणण्यासाठी मोठ्या संख्येनं मिरज मार्केटमध्ये दाखल झाले होते. अनेक भाविकांनी दुचाकी, ट्रॅक्टर आणि चारचाकी वाहनातून श्री गणेशाला घेऊन जाताना दिसत होते. गणरायाच्या आगमनासाठी बाजारपेठेत मोठी गर्दी झाली होती आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनानं मोठा बंदोबस्त तैनात केला होता. घरोघरी श्रींचं आगमन होताच पूजा आरती करून भक्तिमय वातावरणात श्रींचं आगमन झालं. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.